मुरगुड शहरामध्ये मतदार यादीतील घोळ अद्यापही सुरू आहे. आता यामध्ये चक्क एका माजी नगरसेवकाच्या पत्नीचेच नाव गायब झाल्याचे पुढे आले. मुरगुडमधील माजी नगरसेवक संपत कोळी यांच्या पत्नी शुभांगी कोळी यांनी गेल्या निवडणुकीमध्ये मतदान केले होते. यंदा त्या मुरगुड नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये उभारण्यास इच्छुक आहेत. मात्र मतदान यादीमध्ये त्यांचं नाव गायब असल्याचं दिसून आलं. यावेळी त्यांनी नगरपालिकेशी संपर्क साधला होता. तर मतदार यादीत बदल न झाल्यास तीव्र आंदोलनाचा इशारा त्यांनी यावेळी दिला.
शुभांगी नामदेव कोळी. माझे नाव कुठल्याही मतदान यादीत नाही. माझे नाव मतदानात अ, नोंद करण्यात यावे. मला मत मताचा हक्क पाहिजे, नाहीतर मी उपोषणाला बसणार आहे.
नमस्कार, मी माजी नगरसेवक नामदेव उर्फ संपतराव कोळी. दोन हजार पंचवीस या नगरपालिका यादीमध्ये माझी पत्नी शुभांगी नामदेव कोळी यांचे नाव कोठेही एक ते दहा मतदार यादीत कोठेही दिसत नाही. आमदारकीला दोन हजार चोवीसला तिनं मतदानाचा हक्क बजावला आहे. सर्व कागदपत्रे प्रूफ माझ्याकडे आहे.
लाईव्ह मराठीसाठी मुरगुडहून सर्जेराव भाट.
आविष्कार इन्फ्रा तुम्हाला देत आहे विविध लोकेशन्सवर एन ए प्लॉट्स आणि प्राईम फ्लॅट्सचे प्रोजेक्ट्स. नंदिनी जाधव नगर, शांत निवांत कोल्हापुरात घर म्हणजेच नंदिनी जाधव नगर. मल्हार रामगिरी, तुमच्या स्वप्नातील बंगल्याची पहिली पायरी. मल्हार रामगिरी, हातकणंगले. पॅनोरमा हिल्स, आंबा, सह्याद्रीच्या कुशीत निसर्गाच्या सानिध्यात तुमचं स्वतःचं फार्म हाऊस. पद्मवीरा सिटी, जयसिंगपूर, एक आधुनिक लाईफस्टाईल देणारा one and two B H K होम्सचा project.